आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गेली 44 वर्षांपासून चालू असलेला अखंड हरिणाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व योग संग्राम पारायण सोहळा ब्राह्मणलीन माणिकगिरी महाराज यांचे उत्तराधिकारी महंत मठाधिपती दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली वाहिरा येथे चालू होता. या सप्ताहाची सांगता महंत दत्तगिरी महाराज यांच्या कीर्तनाने झाली. मेहबूबभाई शेख, राम खाडे, युवा नेते जयदत्त भैया धस, सतीश आबा शिंदे, जब्बर महाराज, सुनील नाथ, आमदार अमोलराजे निंबाळकर, खासदार धाराशिव, संसद भवन सदस्य दिल्ली यशवंत भीमराव डांगे साहेब, अहिल्यानगर महानगरपालिका आयुक्त ॲडव्होकेट हनुमंतराव थोरवे, ॲडव्होकेट मधुकर झांजे, प्राध्यापक दादासाहेब झांजे, प्राध्यापक सीताम झांजे, वाहिरा व पंचक्रोशीतील पारोडी, निमगाव, बोडका, खुंडेपळ, सोलापूरवाडी, वाहिरा, घुमरी, पिंपरी, बाळेवाडी, हळतोन, पुंडी, घोगडेवाडी, खरडगव्हाण, काकडवाडी, पिंपळा, पिंपळगावदाणी, मेहकरी व पंचक्रोशीतील सर्व गावांमधून भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कीर्तनाचा कार्यक्रम गायक, वादक व टाळकरी यांच्या साथीने भक्तिमय वातावरणात पार पडला. महाराजांनी कीर्तनातून कृष्णलीला सांगून सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले व शेवटी काळी वस्ती व भावरा वस्ती यांची महापंगत झाली व कार्यक्रमाचा शेवट झाला. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोपान पगारे यांनी.